नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 च्या विद्यार्थ्यांसाठी upsc academia interview discussion group स्थापन केला आहे, ज्यामध्ये विद्यार्थी ऑफलाईन पद्धतीने, क्लासरूम पद्धतीने एकत्र येऊन आपलं नॉलेजचं देवाणघेवाण त्यामध्ये करतायत, वेगवेगळ्या विषयांवर डिस्कशन करतायत. तसेच काही सक्सेस झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं इंटरॅक्शन, तसेच काही एक्सपर्ट जे आहेत त्या त्या विषयातले त्यांचं पण मार्गदर्शन या डिस्कशन ग्रुपमध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहे. छोटासा उपक्रम सुरू केला, ज्यामध्ये 10-12 विद्यार्थी सध्या येत आहेत आणि 4 वाजताच्या या वेळेमध्ये 4 ते 6 या टाइममध्ये हे डिस्कशन चालते आहे. तर यामध्ये आम्ही याला चाय पे चर्चा असं पण याला एक नाव दिलं आणि कोणतंही बर्डन न घेता महत्वाच्या विषयांवर खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन इथे मिळते आहे. हे बाकी सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा, लाभ व्हावा यासाठी ऑफिशियली आता आपण 7 तारखेपासून हा ग्रुप सुरू करतो आहे. यामध्ये मेश्राम सर जे आहेत ते गायडन्स असणार आहे, माझं सुद्धा गायडन्स असणार आहे आणि या 4 ते 6च्या वेळेमध्ये अनेक विषय चर्चेले जात आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून काही बाहेर असणारे अधिकारी, बाहेर असणारे एक्सपर्ट या क्लासरूमला जॉईन होत आहेत. याचा फायदा मागच्या आठवड्यात विद्यार्थ्यांना मिळाला आहे. त्यासाठी हा एक upsc अकॅडमीने सर्वांसाठी, जे विद्यार्थी इंटरव्ह्यूला आहेत त्यांच्यासाठी हा ओपन केला आहे. यासाठी माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या नंबरला रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही माझा नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा आणि या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. तसेच आपण 9 तारखेला 9 ऑगस्टपासून मॉक इंटरव्ह्यू पण कंडक्ट करत आहे. त्याची माहिती एका अगोदरच्या व्हिडिओला दिलेली आहे, ते सुद्धा विद्यार्थ्यांनी बघा. धन्यवाद.